पहिली निवडणूक झालेली आठवत आहे, बांधल साहेब होत, अकराशे रुपये तुम्हाला दिले तर निवडणुकीला, आता अकराशे रुपये देणार आहे आणि तुम्ही निवडून येणार आहे. हा माझा शब्द आहे. काय कुणाचा पैसा खाणार नाही, कुणाचा रुपया घेणार नाही. एक खिशातला पैसा वेगळा असतो, इकडे आहे पैसे, हे पैसा वेगळा आहे म्हाताऱ्याचा. निवडून येणार तुम्ही. शंभर टक्के निवडून तुम्ही येणार. माझ्या गावाला परत भेट द्यायची. माझ्या सुनाचा भाऊ आहे, माझी सून नारायणगावची आहे. बोले साहेब, माझी सून नारायणगावची आहे, तुम्ही माझ्या सुनाचा भाऊ आहे. बस, निवडणुकीला पैसे देणार, कोणी खाणार नाही.